राष्ट्रकुल देशांच्या प्रमुखांच्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी आणि भारत ब्रिटन द्विपक्षीय चर्चेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लंडनमध्ये दाखल. संयुक्त राष्ट्रांमधल्या सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यत्वाच्या भारताच्या मागणीला नॉर्डिक देशांचा पाठिंबा. महाराष्ट्रात नोटांचा तुटवडा असल्याची माहिती राज्य सरकारला मिळाली नसल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं निवेदन. याविषयीची माहिती देण्यासाठी आरबीआयला केली विनंती. अलीकडेच उघडकीला आलेले बँक घोटाळे आणि थकीत कर्ज प्रकरणी उत्तर देण्यासाठी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांना संसदेच्या वित्तविषयक स्थायी समितीसमोर हजर राहण्याचे निर्देश. मध्यप्रदेशात लग्नाच्या वऱ्हाडाला घेऊन जाणारा मिनी ट्रक पुलावरून नदीपात्रात कोसळला, एकवीस ठार, आठ जखमी. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त मानल्या गेलेल्या अक्षय तृतीयेनिमित्त आज सोने खरेदीसाठी ग्राहकांची विविध ठिकाणी झुंबड. पश्चिम बंगालला जोरदार वादळाचा फटका, दहा जणांचा मृत्यू, रेल्वे सेवा विस्कळीत. आणि राज्याच्या अनेक भागात गेल्या दोन दिवसांपासून वादळी वाऱ्यासह गारपीट, शेतीचं मोठं नुकसान, वीज पडून काही जनावरं दगावली तर तीन जणांचा मृत्यू. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. आता बातम्या विस्तारानं. राष्ट्रकुल देशांच्या प्रमुखांच्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी आणि भारत ब्रिटन द्विपक्षीय चर्चेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पहाटे लंडनमध्ये दाखल झाले. ब्रिटनचे परराष्ट्र सचिव बोरिस जॉन्सन यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. पंतप्रधान आज ब्रिटनमध्ये विविध कार्यक्रमात सहभागी होणार असून सर्वप्रथम ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांच्याशी टेन डाउनिंग स्ट्रीट इथं द्विपक्षीय चर्चा करतील. सीमेपलीकडचा दहशतवाद, फुटीरतावाद, व्हिसा आणि इमिग्रेशन यासह परस्पर हिताच्या विविध मुद्द्यांवर यावेळी चर्चा होण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर ते लंडनच्या सायन्स म्युझियमला भेट देणार आहेत. या म्युझियममध्ये आयोजित केलेल्या विज्ञान आणि नवनिर्मितीची पाच हजार वर्ष या संकल्पनेवर आधारित प्रदर्शनाची पाहणी करतील. यावेळी ते भारतीय वंशाच्या आणि इतर शास्त्रज्ञांशी संवाद साधतील. योग आणि आयुर्वेदाबाबत जागतिक पातळीवर जाळं उभारण्याच्या उद्देशानं स्थापन केलेल्या सर्वोत्कृष्ट सेवा देणाऱ्या आयुर्वेद केंद्राचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. ब्रिटनमध्ये थेम्स नदीच्या तीरावर बसवलेल्या बसवेश्वर यांच्या पुतळ्याला ते पुष्पांजली अर्पण करतील. त्यानंतर पुन्हा एकदा ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांच्याशी त्यांची दुसरी बैठक फ्रान्सिस क्रिक इन्स्टिट्यूटमध्ये होणार आहे. लंडनमधल्या वेस्टमिनिस्टर इथल्या सेंट्रल हॉलमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा भारत की बात सबके साथ हा कार्यक्रम होणार आहे. याचं थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे.
भारत आणि स्वीडन यांच्यात क्षेत्रीय आणि वैश्विक स्तरावरचं सहकार्य यापुढेही सुरूच राहील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. काल स्टॉकहोम इथं स्वीडनचे पंतप्रधान स्टीफन लोफेन यांच्याशी विविध मुद्द्यांवर चर्चा झाल्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत पंतप्रधान बोलत होते.
हमने अपने सुरक्षा सहयोग, विशेष रूप से साइबर सिक्योरिटी सहयोग, उसे और मजबूत करने का निर्णय लिया है. एक और बात जिस पर हम सहमत हैं वह है कि हमारे संबंधों का महत्व क्षेत्रीय और वैश्विक पटल पर भी हो. अंतर्राष्ट्रीय मंच पर हमारा बहुत करीबी सहयोग है और आगे भी जारी रहेगा.
संयुक्त राष्ट्रांमधल्या सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यत्वाच्या भारताच्या मागणीला नॉर्डिक देशांनी पाठिंबा जाहीर केला आहे. काल स्टॉकहोम इथं झालेल्या पहिल्या भारत नॉर्डिक शिखर संमेलनात पंतप्रधान सहभागी झाले. त्यावेळी डेन्मार्क, नॉर्वे, फिनलंड, स्वीडन आणि या नॉर्डिक देशांनी हा पाठिंबा जाहीर केला. सुरक्षा परिषदेमध्ये सदस्य बनण्यासाठी भारतानं केलेली मागणी पूर्णपणे योग्य असल्याचं या देशांनी जारी केलेल्या संयुक्त निवेदनात सांगितलं. दरम्यान भारत आणि स्वीडन या दोन्ही देशांदरम्यान दोन महत्वाचे करार करण्यात आले. सुरक्षेच्या क्षेत्रात आणि मेक इन इंडिया उपक्रमात स्वीडन हा भारताचा महत्वाचा भागीदार आहे. व्यापार आणि गुंतवणूक या विषयावर संबंधित मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांबरोबर चर्चा सुरू असल्याचं ते म्हणाले. गुंतवणूक, विज्ञान आणि तंत्रज्ञान, कौशल्य विकास, स्मार्ट सिटी, स्वच्छ ऊर्जा आणि आरोग्यासह अनेक मुद्द्यांवर उभयतांमध्ये चर्चा झाली. महाराष्ट्रात नोटांचा तुटवडा असल्याची माहिती राज्य सरकारला मिळालेली नाही असं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. याबाबत सविस्तर माहिती देण्याची विनंती रिझर्व्ह बँकेला केली आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. देशात मुबलक प्रमाणात नोटा चलनात असून बँकांमध्येही त्या पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली आहे. देशाच्या काही भागात चलनी नोटांचा तुटवडा असल्याच्या वृत्ताच्या पार्श्वभूमीवर जेटली यांनी या परिस्थितीचा आढावा घेतला. काही भागात चलनी नोटांच्या अचानक वाढलेल्या मागणीमुळे तात्पुरती टंचाई निर्माण झाली असली तरी त्याबाबत उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहेत असं त्यांनी एका ट्विटमध्ये स्पष्ट केलं. देशात चलनी नोटांची कितीही वाढलेली मागणी पूर्ण करण्यासाठी पुरेशा प्रमाणात चलनी नोटा उपलब्ध असल्याचं केंद्रीय वित्त सचिव सुभाष गर्ग यांनी स्पष्ट केलं. ते काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. देशात चलनी नोटा पुरेशा प्रमाणात असून त्यांचा तुटवडा असल्याच्या वृत्तात तथ्य नसल्याचं रिझर्व्ह बँकेनं एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे स्पष्ट केलं आहे.
अलीकडेच उघडकीला आलेले बँक घोटाळे, वाढलेली थकीत कर्ज याबाबत उपस्थित होत असलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी संसदेच्या वित्तविषयक स्थायी समितीनं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांना समितीसमोर सतरा मे रोजी उपस्थित राहायला सांगितलं आहे. सार्वजनिक आणि व्यावसायिक या समितीच्या अध्यक्षस्थानी असून त्यांनी काल वित्तीय सेवा सचिव राजीव कुमार यांच्याकडे बँकिंग क्षेत्राशी संबंधित विविध मुद्दे उपस्थित केले. महाराष्ट्रात आवश्यक तेवढी खासगी आणि सार्वजनिक शौचालय बांधून राज्य हागणदारी मुक्त करण्याचा पहिला टप्पा सरकारनं यशस्वीपणे पार केला आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. दोन हजार चौदा पासून आतापर्यंत सात लाख एक्केचाळीस हजार एकशे अडतीस शौचालय बांधून पूर्ण झाली असून केंद्र आणि राज्य सरकारनं यासाठी साडेचार हजार कोटी रुपये निधी खर्च केला आहे. हागणदारीमुक्त ठरणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे, अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्य हागणदारीमुक्त करण्याचा पहिला टप्पा सरकारनं निश्चित वेळेत पूर्ण केला आहे. दोन हजार बाराच्या सर्वेक्षणानुसार आवश्यक तेवढी शौचालयं बांधून या मोहिमेतला शौचालयांची उपलब्धता हा टप्पा पूर्ण केला आहे, असं त्यांनी सांगितलं. या टप्प्यात दोन हजार चौदा पंधरामध्ये सुमारे पाच लाख, दोन हजार पंधरा सोळामध्ये सुमारे नऊ लाख, दोन हजार सोळा सतरामध्ये एकोणीस लाख तर दोन हजार सतरा अठरा वर्षात सुमारे बावीस लाख इतकी शौचालयं बांधून पूर्ण केली आहेत. यात दोन लाखांपेक्षा अधिक सार्वजनिक शौचालयं बांधल्याचं त्यांनी सांगितलं. नांदेड, नंदुरबार, गडचिरोली, भंडारा अशा जिल्ह्यांमध्ये दुर्गम भागातही अत्यंत कठीण परिस्थितीत प्रशासनानं शौचालय बांधून पूर्ण केली. यासाठी महिला बचत गटांची मदत घेण्यात आली. तसंच या कामावर देखरेख ठेवण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांना देण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी प्रत्येक बांधकामावर देखरेख ठेवून कामाची माहिती पोस्टकार्डच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांकडे पोहोचवली, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ही मोहीम यशस्वी करण्यात ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे आणि राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्यासह ग्रामविकास सचिवांनी विशेष मेहनत घेतली, असंही मुख्यमंत्री म्हणाले. या पुढच्या टप्प्यात शौचालयांचा वापर करण्यासाठी जनजागृती केली जात आहे. यासाठी दरवाजा बंद, गुड मॉर्निंग पथक अशी अभियानं राबवली जात आहेत, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मध्यप्रदेशात सीधी जिल्ह्यात लग्नाच्या वऱ्हाडाला घेऊन जाणारा मिनी ट्रक पुलावरून कोरड्या नदीपात्रात कोसळून झालेल्या अपघातात एकवीस जण ठार आणि आठ जण जखमी झाले. चालकाचं ट्रकवरचं नियंत्रण सुटल्यामुळे हा ट्रक पुलाचा कठडा तोडून सुमारे शंभर फूट खोल असलेल्या नदीपात्रात कोसळला. जखमींची स्थिती चिंताजनक असल्याचं वृत्त आहे. मध्यप्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी दोन लाख रुपये आणि जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपये देण्याची घोषणा चौहान यांनी केली आहे. राज्यातील शेतकरी, शेतमजूर आणि प्रकल्पग्रस्तांच्या समस्या वर्षानुवर्ष प्रलंबित असून त्या सोडवण्यासाठी प्रहार संघटना सर्वतोपरी प्रयत्न करेल, अशी ग्वाही संघटनेचे नेते आमदार बच्चू कडू यांनी दिली.
अहमदनगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यात कुकाणा इथं जायकवाडी धरण प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि शेतमजूर यांच्या मेळाव्याचं काल आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी महत्त्वाची नसून हमीभाव महत्त्वाचा आहे असं सांगत शेतमालाला योग्य हमीभाव, धरणग्रस्त शेतकरी आणि शेतमजुरांना न्याय देण्यासाठी प्रहार संघटना खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभी राहील असं आश्वासनही बच्चू कडू यांनी दिलं. सांगली जिल्ह्यातल्या अनेक गुन्ह्यांची उकल करण्यात सक्रिय सहभाग घेणारा मार्शल हा श्वान नऊ वर्षांच्या सेवेनंतर निवृत्त झाला. सजवलेल्या जीपमधून मिरवणूक काढून या श्वानाचा यथोचित गौरव करण्यात आला. चार ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी तो सेवेत दाखल झाला. बॉम्बशोधक पथकातला महत्त्वपूर्ण साथीदार ही मार्शलची ओळख. अतिमहत्वाच्या व्यक्तींच्या दौऱ्यातील सुरक्षेचा आढावा घेण्याची जबाबदारी मार्शलनं वेळोवेळी पार पाडली. दोन हजार सोळामध्ये मिरजेतल्या विहिरीतून गाळ काढताना सापडलेल्या बॉम्बची उकलही मार्शलनंच केली. सेवेत असताना मार्शलची देखभाल करणारे पोलीस हवालदार संजय कोळी हेच निवृत्तीनंतरही मार्शलचं संगोपन करणार आहेत.
आमचा तो एक ला लाडका असा स्निफर डॉग होता. तो दहा चारला रिटायर झाला. त्या तत्पूर्वी त्याने बरेचसे V I P V V I P दौरे आणि इतर सण उत्सवाचे बंदोबस्ताचे घातपात विरोधी तपासणीचे अतिशय चांगल्या तऱ्हेनं त्यानं काम केलेलं आहे. त्याचे डॉग हँडलर संजय कोळी यांनी त्यांना त्याला चांगलं ट्रेनिंग आणि त्याच्याकडून काम करून घेतलेलं आहे. तर ह्या डॉगचा सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याचा आम्ही निरोप समारंभ अतिशय चांगल्या रीतीनं घेतलेला आहे.
मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी मोहम्मद ताहिर मर्चंट याचा आज पुण्यातल्या ससून रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. ताहिरवर मुंबई बॉम्बस्फोटाचा कट रचल्याचा आरोप होता. मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी मुंबईच्या टाडा न्यायालयानं ताहिर मर्चंट आणि फिरोज राशीद खानला गेल्या वर्षी फाशीची शिक्षा सुनावली होती. दोन दिवसांपूर्वी त्याची तब्येत बिघडल्यानं त्याला ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. आज अक्षय तृतीया. वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी साजरा केला जाणारा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी भगवान व्यासांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला आणि त्यांना लेखनिक म्हणून गणपतीनं सहाय्य केलं अशी समजूत आहे. याच दिवशी गंगेचं स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण झालं अशी ही आख्यायिका प्रचलित आहे. हिंदूंप्रमाणे जैन धर्मातही आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला शेतजमिनीची नांगरणी करून मशागत आणि फळबागांची वृक्षारोपण करण्याचा हा सण. आजच्या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचं फळ अक्षय्य म्हणजेच कधी न संपणारं असतं अशी समजूत आहे. गृहप्रवेश, सोनं खरेदी आदी गोष्टींसाठी आजचा दिवस उत्तम समजला जातो. आजच्या मुहूर्ताच्या निमित्तानं सोने खरेदीसह विविध वस्तूंच्या खरेदीसाठी बाजारात ग्राहकांची झुंबड उडाली आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तू, वाहनं तसंच घर खरेदीचे व्यवहार करण्याकडे ग्राहकांचा कल दिसत आहे. त्याचबरोबर या मुहूर्तावर विविध ठिकाणी शुभ कार्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
अकोला इथं परशुराम जयंती साजरी करण्यात आली. शहरातल्या विविध मार्गानं शोभायात्राही काढण्यात आली. ब्राह्मण समाज, उत्तर भारतीय, गुजराती आणि राजस्थानी ब्राह्मण समाजाच्या वतीनं साकारण्यात आलेले विविध देखावे शोभायात्रेचं आकर्षण होतं. बहुभाषक ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष गोपाल शर्मा यांच्या वतीनं यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. बहुभाषक ब्राह्मण समाजाचे बांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मागील पस्तीस वर्षापासून आम्ही भगवान परशुराम शोभायात्रा काढत आहोत. यामध्ये सर्व बहुभाषिक ब्राह्मण सम्मिलित होत आहे आणि दिवसेंदिवस आमची संख्या याच्यामध्ये वाढत आहे. याचा फक्त धार्मिक उद्देश आहे, अजून याच्यापेक्षा दुसरा कोणताच उद्देश नाही आणि समाजाची ताकद वाढली पाहिजे हाच याचा एकमात्र उद्देश आहे.
बाराव्या शतकातले तत्वज्ञानी आणि सामाजिक सुधारणांचे प्रणेते भगवान बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. भगवान बसवेश्वर यांचं इतिहास आणि संस्कृतीमध्ये विशेष स्थान आहे आणि सामाजिक सद्भावना, बंधुभाव, एकता आणि करुणा यावर त्यांनी दिलेला भर नेहमीच जनतेला प्रेरणा देतो असं पंतप्रधानांनी ट्विटरवर म्हटलं आहे. बसवेश्वरांनी समाजाला एकत्र आणलं आणि ज्ञानप्राप्तीला महत्त्व दिलं असं पंतप्रधानांनी सांगितलं. बाराव्या शतकामध्ये भारतीय समाजात विशेषतः दक्षिण भारतात अनेक रूढी, परंपरा, अंधश्रद्धा, कर्मकांड, विषमता, भेदभाव, स्त्रियांना दिली जाणारी हीन वागणूक यांचं अस्तित्व होतं. अशा परिस्थितीत त्या काळात अशा प्रकारच्या समाजात नवचैतन्य निर्माण करण्याचं काम बसवेश्वरांनी केलं. त्या काळात प्रस्थापितांविरोधात मोठा संघर्ष त्यांना करावा लागला, प्रसंगी मानअपमान सहन केला. समाजातली गरिबी आणि विषमता दूर करून आर्थिक समृद्धी निर्माण करण्यासाठी त्यांनी समाजाला कायकवे कैलास आणि दासोह या दोन क्रांतिकारक संकल्पना दिल्या. कोणत्याही प्रकारचे शारीरिक श्रम हीन दर्जाचे नसतात असं सांगून त्यांनी श्रमप्रतिष्ठा वाढवणारा शिव उपासनेसंदर्भातला कायकवे कैलास सिद्धांत सांगितला. तर श्रमप्रतिष्ठेबरोबरच गरजेनुसार संपत्तीची विभागणी करावी या विचारसरणीचा दासोह सिद्धांत मांडला. स्त्रियांवरचे अन्याय दूर करून शुद्ध अशुद्धीच्या कल्पनांपासून त्यांची सुटका केली. स्त्रियांना मतस्वातंत्र्याचे, धार्मिक कार्याचे अधिकार दिले. जातीपातीच्या भिंती काढून समाजव्यवस्थेला वेगळी ओळख दिली. आंतरजातीय विवाहाचा पुरस्कार केला. बाराव्या शतकात त्यांनी केलेलं कार्य क्रांतिकारक आणि धाडसी ठरलं. थोर समाजसुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे यांची आज जयंती. महिलांचं शिक्षण, त्यांचे हक्क, विधवा पुनर्विवाह यासाठी त्यांनी आपलं संपूर्ण जीवन वाहिलं. गणिताचे प्राध्यापक म्हणून त्यांनी अठराशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे चौदा इतक्या प्रदीर्घ काळापर्यंत गणिताचे प्राध्यापक म्हणून नोकरी केली. त्यानंतर मात्र त्यांनी स्त्री शिक्षण आणि सामाजिक सुधारणेच्या कामी स्वतःला झोकून दिलं.
विधवा पुनर्विवाह करून त्यांनी समाजासमोर आदर्श ठेवला. पुनर्विवाहासाठी लोकमताचं जागरण व्हावं या हेतूनं विधवा विवाह प्रतिबंध निवारक मंडळाची स्थापना केली. बालविवाह, जरठ कुमारी विवाह, केशवपन यासारख्या अन्याय्य रूढीत अडकलेल्या अनेक स्त्रियांना बाहेर काढण्यासाठी अठराशे शहाण्णवमध्ये अनाथ बालिकाश्रम उभारला. पुढे एकोणीसशे सातमध्ये हिंगणे इथं मुलींसाठी शाळा सुरू करून महिलांसाठी शिक्षणाची दारं उघडली. याचंच रूपांतर पुढे विद्यालयातून श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी या भारतातल्या पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना झाली. त्यांच्या प्रत्येक कार्यात त्यांच्या पत्नी बाया कर्वे यांची मोलाची साथ लाभली. अशा या थोर समाजसुधारकास एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. महिलांसाठी त्यांनी केलेल्या कार्यामुळे आज महिला समाजात पुरुषांच्या बरोबरीनं आत्मविश्वासानं वावरत आहेत. गडचिरोलीमध्ये चारमोशी तालुक्यात घोट इथल्या वनविभागाच्या डेपोला नक्षलवाद्यांनी लावलेल्या आगीत कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाल्याचं वृत्त आहे. रात्री बारा वाजता या ठिकाणी नक्षलवादी आले आणि त्यांनी डेपोला आग लावल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी तनपूर यांनी दिली. डेपोला लावलेली आग आटोक्यात आणण्याचं काम सकाळपर्यंत सुरूच होतं. या ठिकाणी डेपोला आग लावण्याची या वर्षातली ही दुसरी घटना असून घटनास्थळी नक्षलवाद्यांनी फलक टाकल्याचं आढळलं. पश्चिम बंगालला जोरदार वादळाचा फटका बसला असून यात विविध भागात दहा जणांचा मृत्यू झाला आहे, तर काही जण जखमी झाले आहेत. या वादळामुळे रेल्वे सेवाही विस्कळीत झाली आहे. राज्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या राज्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. काल संध्याकाळी रत्नागिरी जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आलेल्या जोरदार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं. सातारा जिल्ह्यात काल दुपारनंतर मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस झाला. जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यात भिंत अंगावर पडून एका जणाचा मृत्यू झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. पुणे, रायगड, शिर्डीसह जुन्नर तालुक्यातही जोरदार पाऊस झाला. जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार इथं गारांचा पाऊस झाल्यामुळे तोडणीस आलेल्या कांदा आणि टोमॅटो पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. मराठवाड्यातही काल पावसानं हजेरी लावली. औरंगाबाद आणि उस्मानाबाद शहरासह जिल्ह्याच्या काही भागात काल सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. लातूर इथंही पाच वाजण्याच्या सुमारास मेघगर्जनेसह पावसानं हजेरी लावली. शहरातल्या ठाकरे चौकात वाऱ्यानं दोन झाडं पाडल्या पडल्यामुळे रात्री उशिरापर्यंत काही भागातला वीज पुरवठा बंद होता. उदगीर तालुक्यातल्या गायमाळ तांडा इथं अंगावर वीज पडून एका एकाचा मृत्यू झाला, तर अन्य एक जण जखमी झाला. बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यात देवी नेमगाव इथं वीज अंगावर पडून एका महिलेचा मृत्यू झाला. केज परिसरातही पाऊस झाल्याचं वृत्त आहे. येत्या चोवीस तासात राज्यात दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. पूर्व विभागात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राष्ट्रकुल देशांच्या प्रमुखांच्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी आणि भारत ब्रिटन द्विपक्षीय चर्चेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लंडनमध्ये दाखल. संयुक्त राष्ट्रांमधल्या सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यत्वाच्या भारताच्या मागणीला नॉर्डिक देशांचा पाठिंबा. महाराष्ट्रात नोटांचा तुटवडा असल्याची माहिती राज्य सरकारला मिळाली नसल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं निवेदन. याविषयीची माहिती देण्यासाठी आरबीआयला केली विनंती. अलीकडेच उघडकीला आलेल्या बँक घोटाळे आणि थकीत कर्ज प्रकरणी उत्तर देण्यासाठी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांना संसदेच्या वित्तविषयक स्थायी समितीसमोर हजर राहण्याचे निर्देश. मध्यप्रदेशात लग्नाच्या वऱ्हाडाला घेऊन जाणारा मिनी ट्रक पुलावरून नदीपात्रात कोसळला, एकवीस ठार, आठ जखमी. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त मानल्या गेलेल्या अक्षय तृतीयेनिमित्त आज सोने खरेदीसाठी ग्राहकांची विविध ठिकाणी झुंबड. पश्चिम बंगालला जोरदार वादळाचा फटका, दहा जणांचा मृत्यू, रेल्वे सेवा विस्कळीत. आणि राज्याच्या अनेक भागात गेल्या दोन दिवसांपासून वादळी वाऱ्यासह गारपीट, शेतीचं मोठं नुकसान, वीज पडून काही जनावरं दगावली तर तीन जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.